शहापुरातल्या एका नामांकित इंग्रजी माध्यमाच्या शाळेत इयत्ता पाचवी ते दहावी मध्ये शिकणाऱ्या काही विद्यार्थिनींसोबत मासिक पाळी तपासण्याच्या नावाखाली अमानवी वागणूक दिल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी मुख्याध्यापिकेविरुद्ध पॉस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून तिला अटकही करण्यात आली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आठ जुलै रोजी सकाळी दहा ते बारा या वेळेत शाळेच्या मुख्याध्यापिकेने विद्यार्थिनींना शाळेच्या सभागृहात बोलवलं. त्या ठिकाणी शाळेतील बाथरूममधील भिंतींवर आणि फरशीवर आढळलेल्या रक्ताच्या डागांचे फोटो प्रोजेक्टरवर दाखवत मुख्याध्यापिकेने मुलींना मासिक पाळीबद्दल विचारणा केली. ज्या मुलींना मासिक पाळी आली होती त्यांच्या हाताचे ठसे घेण्याचे आदेश देण्यात आले, पण ज्या मुलींना मासिक पाळी आली नव्हती त्यांना थेट बाथरूममध्ये नेऊन विवस्त्र करून तपासणी करण्याचे आदेश महिला कर्मचाऱ्यांना देण्यात आले, अशी माहिती तक्रारीत नमूद आहे. या संपूर्ण प्रकारामुळे विद्यार्थिनी मानसिकदृष्ट्या हादरल्या असून पालकांनी संतप्त होऊन पोलिसात धाव घेतली. यानंतर शहापूर पोलिसांनी तातडीने कारवाई करत संबंधित मुख्याध्यापिकेवर पोस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून तिला अटक केली. विद्यार्थिनींच्या मानसिकतेवर खोल परिणाम करणाऱ्या या प्रकारामुळे परिसरात संतापाची लाट पसरली. शिक्षण संस्थांमध्ये विद्यार्थ्यांची सुरक्षितता आणि गोपनीयता यावर पुन्हा एकदा मोठे प्रश्नचिन्ह उभे राहिलेत.